नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ॲडव्हान्स पेस्टिसाइड प्रतिनिधी योगेश भद्रे. आपण आज हा जो केळीचा प्लॉट तुम्ही पाहताय हा मगरे पिपलकोटा येथील मारुती पाटलाचा प्लॉट आहे आणि या प्लॉटला 5 महिने आज कंप्लीट आहेत. तर ह्या प्लॉटवर तुम्ही जर पाहिलं तर प्लॉटवर कसलाही ट्रेस नाही आणि पेंद्याची फुगवण किंवा झाडाची वाढ ही खूप चांगल्या पद्धतीने झालेली आहे. आणि इथं सर्व प्रकारचे आपले फर्टिस्टार ग्रेड जसं की 16-16 12 20-50 आणि त्या सोबतीनं काजू आपण इथं दिलंय. तर पाटलाला आपण विचारू की काजू आणि फर्टिस्टारमुळे तुम्हाला काय फायदे झाले पाटील इथं?
आपल्याला हे रिझल्ट चांगले वाटले. जे पेंदा चांगला झाला आपला, केळीला काळंकी सारखी आहे आणि पिवळेपणा नाही.
आज जर आपण बाहेर पाहिले प्लॉट तर प्लॉट कसे आहेत, आपण आपला प्लॉट त्या तोडीला कसा आहे? आता तुमच्याच बाजूचा जो प्लॉट आहे
तो गेलेला आहे गणती नाही ना,
म्हणजे तिथं आपण त्याचं नियोजन नव्हतं आणि आपण ॲडव्हान्स पेस्टिसाइडच्या नियोजनात हा प्लॉट 2 वेळेस काजू म्हणा किंवा सर्व काही इथं नियोजनबद्ध केलं तर तुम्हाला इथं रिझल्ट चांगले भेटले का?
हो ना, हो ना, चांगले भेटलेत आपल्याला.
आणि आपण शेतकऱ्यांना काजू आणि फर्टिस्टार ग्रेड केळीवर द्यायला काही हरकत नाही समजा, बिलकुल वापरायला पाहिजे.
काय हरकत नाही, काय हरकत नाही. हो.
तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
जौरी उजाडू दे आज साकड हे माग. होऊ दे.